मला रेशन कार्ड बाकी राहतं कामा नाही. त्यांचं आधार कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, तुमचं सिलेंडर असेल, हे सगळं करून द्यायचंय त्यांना.
सीडिंग 600 त्याच्या आपली यादी आणि त्यातले
ते उलट जरा तुम्ही पुढाकार घेऊन जेवढे गावांची यादी त्यांच्याकडे द्या, ते मदत करतील तुम्हाला.
यांना पण देतो मॅडम यादी. हो चालेल,
हे पिंटू आणि प्रमोद दोघांनी
पण गावं 2 महिन्यामध्ये ह्या सगळ्या
करून देतो,
हो.
योजना कंप्लीट पाहिजे.
करून देतो.
आता कुटुंबात सहाय्य
सर, परवा आपलं परवा जे बाकी आमदारांचं तुम्ही करा नक्की, पण ताईंना बी आमच्या एखादा कॅम्प असा आहे की ताईंच्या हाताने तुम्ही थोडं बाकी कॅम्प ताईंच्या हाताने करून द्या.
ती तर आहे, हां.
आम्ही
प्रत्येक गावात
चार ठिकाणी माझ्या गावामध्ये विरवाड्याला वायरमन जो आहे तो चोपड्यात राहतो.
चोपडा शहरात 3 दिवसापासून लाईट नाही ताई.
प्रत्येक गावाचं निदान ह्या आता वादळाचे दिवस आहे,
लाईटची मोठी समस्या आहे
रात्री काल रात्री 4 ला लोक मरून जाणार होते.
पावसाचे दिवस आहे, तर झालं पाहिजे ना.
साहेब, 7 दिवसापासून बंद आहे सिटीतलं चार ठिकाणी.
बंद आहे.
झाले ना, आज चौथा दिवस आहे ना, मग अजून काय 8 दिवस पाहिजे का उभं राहायला?
नाही नाही, कसं आहे, जे मेन लाईन होती आपली 33 kV, ते सगळे सबस्टेशन जवळपास बंद होते आपले. पूर्ण विजा पडल्यामुळं आपण बरेचसे पिन इन्सुलेटर बदलवले आणि पहिले गावाचं सुरळीत केलं. आता कालपासून आपण ही जी Agriculture लाईन चालू सुरळीत करू राहिलो. ते Agriculture बरंचसं कव्हर झालेलं आहे.
नाही तर गावातलीच लाईट सांगताय ना.
नाही नाही,
3 वर्षापासून 2023 पासून जे नवीन रेशन कार्ड आहे त्यांना अजूनपर्यंत अन्नसुरक्षेचा लाभ मिळत नाही आहे. 2023 पासून अन्नसुरक्षेचा फार मोठा इश्यू आहे ताई. कार्ड बनलेलं आहे पण अजूनपर्यंत त्यांचा लाभ मिळत नाही आहे. हो, बरेच काम असे केलेले आहे. जरा लवकर अजून भेटलं पाहिजे तसं.
आता आपल्याकडे अपात्र भविष्य शोधतोय आपण. ते जे आता कार्ड कमी होतील त्याच्याकडे पुरा दिलं का त्यांना?
नाही आहे सर.
दिलं का?
आपले लॉग इन मॅडमांना दिली म्हणजे दवाखान्याचे जे काम आहे, तुम्ही बाहेर असाल कुठे,
दिलं का त्यांना?
मग
त्या मॅडम बसलेल्या असल्यामुळे तुम्हाला बाकी अर्धच काम
इतर अवेलेबल असतील
सर आता मी मागचे.
पण ते लॉग इन काम फास्ट.
ते फोन रात्री पण घेऊन तुम्हाला.
तिथे चोपड्या तालुक्यामध्ये मी जे आपले शहीद जवान त्यांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी आलेले होते. त्याचबरोबर सगळ्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या, लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत बसून जेवढ्या सोडवणं शक्य झालं त्या संदर्भात मी आज बैठक घेतलेली आहे. कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आधीपासून मी आपल्या तालुक्याला भेट देत असते ना, आता मंत्री झाल्यामुळे बऱ्याचशा इतर राज्यांना पण मला जावं लागतं. म्हणून आता आज चोपड्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, आपल्या सगळ्या जनतेची भेटीसाठी आज मी इथे आले.
मॅडम, आज जे आढावा बैठकी घेतल्या अधिकाऱ्यांना सोबत, तर कुठल्या कुठल्या विषयावर चर्चा झाली आज?
विषय म्हणजे सगळेच आज MSCBचे विषय, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे आता पावसाचे दिवस सुरू होणार आहे आणि काही अवकाळी पाऊससुद्धा सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गावांमध्ये वीज पुरवठा कुठे खंडित झालेला आहे. तर तो सुरळीत कसा करता येईल, लवकरात लवकर कसं चालू करता येईल आणि जे वायरमन आहे त्यांना स्ट्रिक्टली सूचना देऊन आपल्या आपल्या गावात कसं थांबवता येईल की जेणेकरून शेतकऱ्यांना किंवा गावात राहणाऱ्या लोकांना अडचण येणार नाही, त्या संदर्भातल्या MSCBवाल्यांना सूचना दिलेल्या आहे.
जे आदिवासी गावं आहे ते आता केंद्र सरकारच्या धरती आबा ह्या योजनेत समावेश झालेला आहे. त्याच्यात आपल्या चोपडा तालुक्यातली गावं आहे आणि त्या गावांना सगळ्या सुविधा प्राधान्याने सगळ्या पोचवायच्या आहे. त्यासाठी जिल्हा स्तरावर आमच्या 2 बैठका झालेल्या आहेत. त्या संदर्भातलाही मी आढावा घेतला आणि ते येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये सगळ्या आदिवासी गावांपर्यंत रेशन कार्डपासनं तर गावातले रस्ते असतील सगळं शासनाच्या माध्यमातून सुविधा पोहोचल्या पाहिजे, ह्यासाठी सुद्धा आज आढावा.